रोषणगाव येथील शेतकऱ्याने दिला आत्महत्या करण्याचा इशारा, जिल्हाधिकारी यांना निवेदन, विडीओ सोशल मिडीयावर व्हायरल. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकार प्रयत्न करीत असल्याचं दाखवित असलं तरी देखील शेतकरी मेल्यानंतरच त्यांच्या वारसाला मदत केली जाते. परंतु संकट काळात किंवा अडचणीच्या काळात सापडलेल्या शेतकऱ्याला वेळीच मदत केली तर शेतकरी आत्महत्या थांबतील यात शंका नाही. अशाच एका शेतकऱ्याने न्याय मिळत नसल्याच्या विवंचनेतून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आत्महत्या करणार असल्याचा इशारा आज मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दिलाय. या संदर्भात त्या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं असून तसा व्हिडिओ देखील त्यांनी सोशल मिडीयावर व्हायरल केला आहे. बदनापूर तालुक्यातील रोषणगाव येथील शेतकरी दगडू शामराव पवार यांचे कस्तुरवाडी शिवारातील गट क्रमांक एकशे पंचवीसमध्ये शेती आहे. परंतु या शेतीत जाण्यासाठी त्यांना रस्ताच दिला जात नाही. त्यामुळे त्यांनी तहसील कार्यालयात चकरा मारल्या. त्यांना रस्ता देण्याचे आदेश तहसीलदार यांनी दिलेत, परंतु त्यांचा रस्ता अद्यापही खुला करून देण्यात आलेला नाही. त्यासाठी त्यांनी पुन्हा तहसील कार्यालयात चकरा मारल्या, परंतु त्यांना न्याय मिळाला नाही. अखेर न्याय मिळत नसल्याने या शेतकऱ्याने मोठं पाऊल उचललंय. दिनांक तीस मे दोन हजार चोवीसपर्यंत रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा एक जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्महत्या करणार असल्याचा इशारा या शेतकऱ्याने दिलाय.
नमस्कार, मी एक अ, रोषणगावचा साधारण शेतकरी आहे, मजूरदार आहे. माझ्या शेतीला रस्ता नाही आहे, तर माझा रस्ता बंद केलेला आहे. मी चकरा मारू मारू खूप थकलेलो आहे. तहसील, कोर्ट, कचेऱ्या हे करू करू मला कोणताही न्याय भेटत नाही. तर याच्यामुळं मी एक माझं एक मत आहे की मला कोणताही न्याय भेटत नाही, त्यामुळं मी आत्महत्या करणार आहे. कारण की मला पर्याय नाही राहिला. एक एकर शेती आहे, मग काय करणार आहे? माझा परपंच कसा धकणार आहे? ते माझं नाव दगडू शामराव पवार, रोषणगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तुमचं नाव, गाव, तालुका तालुका, गट नंबर काय शकत तुमचा?
गट नंबर एकशे पंचवीस, एकशे सव्वीस. या शेतीसाठी माझे सारे कागदपत्र ओके आहे, पण मला कोणताही न्याय भेटत नाही. चकरा मारू मारू पोलीस स्टेशन, तहसील हिला थकलेलो आहे. माझं दीड वर्षानं परेशान आहे. बस माझे संपूर्ण इच्छा आता मी थकलेलो आहे. मी आता मी एक तारखेला आत्महत्या करणार म्हणजे करणार, बस. याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाही.